आपल्या भाषणात म्हणाले की उद्धव देवेंद्र प्रसादना फोडाफुडीचं मंत्रीपद दिलं पाहिजे आणखी घडामोड राज्यात घडताना दिसते राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी होण्यासाठी दिल्लीत पोहोचलेले आहेत आपण कशा पद्धतीने बघता या घडामोडी प्रोसेस मधला काय निरनिराळ्या पार्टीमध्ये चालणारा त्याच्याशी मी भाष्य करणे योग्य नाही तर पण एकीकडे आपण पाहतोय की भाजप जे आहे ते आता शेवट इलेक्शन जाहीर झाले तरीही अनेक पक्षांना फोडण्याचा प्रयत्न करतोय मवियाकडून किंवा इंडिया आघाडीकडून असं होताना पाहायला मिळत नाही आहे असं आहे प्रत्येकांची नीती असते भारतीय जनता पार्टी हे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार आता सोलापूरची सीट त्यामध्ये शेवटपर्यंत आत्तापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला घेण्याकरता पण प्रणितीने तो विचार केला की मी काँग्रेस ही प्रामाणिक का आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी राहीन अशा प्रकारे प्रामाणिकपणाने प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये तर त्या जना जायचं आहे जाती ते जातील त्याचा विचार करणं म्हणजे तीन वेळा प्रयत्न झाला तीन बैठका झाल्या अशा चर्चा होत्या परवा गिरीश महाजन जे आले होते ते त्याच कारणासाठी आले होते असं देखील बोललं जात आहे भाजप एवढ्या शेवटपर्यंत का प्रयत्न करते ताईंच्या याच्यासाठी म्हणजे ताईंनी यावं साहेब त्यांच्या मनामध्ये काय मी सांगू शकत नाही पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये ते प्रणिती स्ट्रॉंग आहे तिला ते पटत नाही असं आत्तापर्यंत ज्या जनतेने तीन वेळेस निवडून दिले आणि ती पार्टी सोडून ती जाऊ इच्छित नाही बोलताना आपण म्हणालात की मुख्यमंत्री असताना मोदीजी व्यवस्थित होते पण पंतप्रधान झाल्यानंतर त्यांच्या डोक्यात हवा गेली नेमकी कशी हवा गेली असं म्हणा असं मी म्हटलं नाही हवा गेली पत्रकार तोंडी माझ्या घालण्याचा प्रयत्न करू नका बदलली विचारसरणीची भाषा <laughs> जी आहे ती बदललेली आहे भाजप सरकारकडून शंभर दिवसाच्या आधी सरकारचा शंभर प्लॅन तयार केलेला आहे त्याच्यामध्ये दोन हजार चोवीसची ची लढाई ते दोन हजार सत्तेचाळीस पण लढाई तयार केली असल्याचं बोललं जात ते खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत तो बघूया काय होत राज ठाकरेंच्या प्रवेशामुळे कुठे आपल्याला बाधा येऊ शकते का